मी सुनील, आपण पाहता Sunil News. गेवराई तालुक्यातील अर्धमसला या गावामध्ये जी काही घटना घडली होती, मस्जिदमध्ये बॉम्ब फोडला होता, त्याच्याच निषेधार्थ आज शिरदेवी गावामध्ये बंदचे नियोजन ठेवण्यात आलेलं आहे. तर आपण शिरदेवी मस्जिदमधील मौलाना यांना विचारू की जी घटना झाली आहे त्याबद्दल त्यांचं मत काय आहे.
जी घटना झालेली आहे ती फार निंदनीय आहे आणि अति दुःखाची बातमी आहे की ही होऊ नये. ते कोणत्या समाजाकरता चांगली नाही, ना हिंदू करता चांगली आहे ना मुस्लिमाकरता चांगली आहे. परंतु गावचे लोक चांगले असल्यामुळे त्यांनी आपसात एकोपा करून एकमेकाला काही होऊ दिलं नाही, काही प्रकार घडू दिलेला नाही. आणि मुस्लिम बांधवाचे संबंध आणि हिंदू बांधवाचे संबंध भावाभावासारखे आहेत, त्यामुळे त्या, त्या ठिकाणी काही घडला अनुचित प्रकार सुद्धा घडला नाही. लेकिन हे ज्यांनी हे कृत्य केलं आहे, आमची अशी माग आहे की ज्यांनी हे कृत्य केलं आहे त्यांना पोलीसवाल्यांनी तातडीने अटक बी केलं. आम्ही याबद्दल त्यांचाही सुद्धा धन्यवाद मानतो, आभारी आहोत. आणि जे हे ते हे जे कार्य केलंय तर ह्याच्या मागे कोण आहे, ह्याचा आका कोण आहे हे सिद्ध झालं पाहिजे, हे माहीत झालं पाहिजे. आणि इथून पुढे असे प्रकार घडू नये या कारणामुळं अं, हे शिरदेवी फाटा आज येथील दुकाने शिरदेवीकरांनी हिंदू आणि मुस्लिम सगळ्या बांधवांनी आपली आपली दुकाने निषेधार्थ बंद ठेवलेली आहेत. असा काही दुसरा काही प्रकार नाही. आणि मग गावामध्ये सुद्धा आम्ही कोणताही प्रकार असा घडू देणार नाही, कारण आमच्या सर्वांचे अं, देण घेण आणि प्रेम आहे, याकरता गावात शांतता आहे, गावात काही अशी गडबड नाही, काही नाही काही.
तर अ, तुम्हाला काय वाटतं, त्या आरोपी माग कोण असेल नेमका अंदाज तुमचा?
हा, आता आम्ही अंदाज काय सांगू, त्यांनी केलं अंधारात, त्याच्या मागे कोण आहे हे आम्ही तुम्हाला विचारले, पोलीसवाल्यांनी धरावं त्याला, त्याची चौकशी करावी आणि ते- त्यांनी हे काय करायला लावले, कशामुळे करायला लावले हे आम्हाला माहित झालं पाहिजे, सिद्ध झालं पाहिजे.
तर मंडळी, सध्याला जे परवा दिवशी गेवराई तालुक्यातील अर्धमसला या गावामध्ये जो काही भयंकर असा प्रकार घडला होता, मस्जिदमध्ये जे बॉम्ब फोडला होता, त्याच्या निषेधार्थ आज शिरदेवी गाव हे कडकडीत बंद ठेवण्याचं नागरिकांनी नियोजन केलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता कशा प्रकारे सर्व दुकाने, मार्केट, शिरदेवी मार्केट हे आज बंद ठेवण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे सर्व मार्केट हे आता बंद असल्यामुळे शिरदेवी मार्केट बंद आहे. आणि जो काही अर्धमसला या ठिकाणी मस्जिदमध्ये बॉम्ब पडला होता त्याच्या निषेधार्थ हे सर्व मार्केट आपल्याला बंद असल्याचं पाहायला मिळत.